बीडचे आमचे मित्र वसंतराव मुंडे हे अत्यंत धडपडे पत्रकार. पत्रकारांच्या समस्या आणि त्यांच्या अडचणी ते खूप जवळून बघतात, अनुभवतात आणि मग ते कुठल्या ना कुठल्या व्यासपीठावर मांडण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. यावेळेस पण त्यांनी एक अत्यंत कल्पक अशा पद्धतीने दीक्षाभूमी ते मंत्रालय अशा पद्धतीची एक पत्रकार संवाद यात्रा सुरू केली आहे की हा महाराष्ट्रामध्ये इतिहासच आहे की याच्यापूर्वी अशी कधी संवाद यात्रा किंवा पत्रकारांसाठी त्यांच्या समस्यांवर चर्चा करणारा एखादा उपक्रम हा सातत्याने राबवला गेला असं कधी झालं नाही आणि म्हणूनच या धडपड्या पत्रकाराचं मला कौतुक वाटतं. वसंतरावांनी याच्या आधी अनेक अधिवेशनं घेतली, महाराष्ट्रभरामध्ये जिल्हा जिल्हा पातळीवरती जाऊन त्यांनी पत्रकारांचे प्रश्न जाणून घेतले आणि प्रत्येक विभागातल्या पत्रकाराचे प्रश्न हे वेगळे आहेत आणि ते सोडवण्यासाठी खूप शक्ती लागणार आहे हे कायम ते सांगत असतात. आता या संवाद यात्रेमध्ये सुद्धा त्यांनी पत्रकारांच्या पेन्शनपासून तर अगदी लहान वृत्तपत्रांचा खप कसा वाढेल, या वृत्तपत्रांना प्रतिष्ठा कशी मिळेल, म्हणजे या अत्यंत प्रतिकूल अशा परिस्थितीमध्ये वृत्तपत्रांचा खप आणि या सगळ्या गोष्टी आता चिंत्या चिंतेत टाकणाऱ्या झालेल्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी ही संवाद यात्रा काढलेली आहे आणि निश्चितच म्हणजे पत्रकारांचं संघटन हे त्या गाव पातळीवर, तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर असतंच असतं, ते तर त्यांनी केलंच, परंतु त्यांचे प्रश्न जे सोडवून या हे संघटन सर अधिकाधिक मजबूत कसं करता येईल या पद्धतीने त्यांनी काम सुरू केलेलं आहे. या त्यांच्या उपक्रमाचा एक दबावगट निर्माण होईल आणि शासनाला त्यांच्या या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्यांवरती विचार करायला भाग पाडेल असा मला विश्वास आहे आणि निश्चितच त्यांना या संवाद यात्रेमधून यश आल्याशिवाय राहणार नाही. माझ्या त्यांच्या या यात्रेसाठी खूप खूप शुभेच्छा आहेत.